वय वर्ष 6 या मुलीला सतत पोट फुगणे, पोटात पाणी होणे, अशक्तपणा असे त्रास जाणवत होते. तज्ज्ञांनी त्यांना बड चेरी सिंड्रोम म्हणजेच लहान मुलांमधील liver cirrhosis झाल्याचं निदान केलं.
हिचं वय आज 6 वर्ष आहे. राहणार आम्ही चेंबूर. तिला बडचेरी सिंड्रोम हा आजार आहे. आजाराचं निदान मध्ये झालेलं. तेव्हापासून तिला तो आजाराचा त्रास म्हणजे तिचं पोट फुगायचं पाण्यामुळे.
तिचं वजन व HB level कमी झालं होतं. पारंपरिक उपचार पद्धतीने 3-4 महिने पोटातील पाणी काढलं. त्याच दरम्यान बलून इन्सर्ट आणि स्टेंटद्वारे 3 एन्जिओप्लास्टी केल्या, पण काही फरक जाणवला नाही.
एन्जिओप्लास्टीमधनं मग तेव्हा तिला थोडाफार थोडा दिवस आराम पडायचा आणि त्याच्यानंतर मग आम्ही अशा 3 एन्जिओप्लास्टी तिच्या कॅरीड आउट केल्या आणि त्या 3 एन्जिओप्लास्टीजमध्ये तिला पहिले तर 20 दिवसातच तिचं पोट परत फुगलं. 2 एन्जिओप्लास्टीमध्ये आम्ही बबल इन्सर्ट केलं तिच्या वेन्समध्ये. थर्ड एन्जिओप्लास्टीमध्ये आम्ही तिचा स्टेंट टाकला आणि त्याच्यावर आम्हाला जवळजवळ 1.5 वर्ष ती जरा नॉर्मल आली. पण परत 1.5 वर्षानंतर जेव्हा तिचे वेन्स परत ब्लॉक झाल्या तेव्हा परत तिला ती नवीन त्रास चालू झाला, ब्लड वॉमिटिंग चालू झालं.
पुढे रक्ताच्या उलट्या व संडासवाटे रक्त पडण्यास सुरुवात झाली, म्हणून तज्ज्ञांनी तपासणी केली व त्यांना liver ट्रान्सप्लांट हाच शेवटचा पर्याय दिला.
ब्लड वॉमिटिंगमध्ये मग ती अक्षरशः आम्हाला इवन एव्हरी 15 दिवसानंतर परत आम्हाला 7 दिवसांसाठी तिला ॲडमिट करायला लागायचं. तिचं हिमोग्लोबिन सगळं अक्षरशः कमी होऊन जायचं आणि आम्ही ऑलमोस्ट या पोझिशन याच्यामध्ये पोहोचलो की आता आम्हाला तिचा ट्रान्सप्लांट करून घ्यावं लागेल.
फेब्रुवारीमध्ये modern homeopathy ची माहिती घेऊन मार्चमध्ये modern homeopathy चे औषधोपचार चालू केले. Modern homeopathy च्या औषधोपचारानं पहिल्या महिन्यापासूनच फरक जाणवू लागला. तिच्यातील अशक्तपणा कमी होऊ लागला, वजन वाढलं, HB वाढला, तसंच तिच्यातील अदर ॲक्टिव्हिटीजमध्येही फरक जाणवू लागला.
इम्प्रूव्हमेंट आम्हाला जाणवली ती म्हणजे ही स्वतः ॲक्टिवनेस तिच्यामध्ये वाढला. जो अशक्तपणामुळे ही काही गोष्टी करू शकत नव्हती. खेळणं जसं म्हणतात, ती खेळायला जायची नाही, मुलांसमोर असायची पण मुलं खेळायची पण ही बसून असायची. पण तिचे आता 1 महिन्याच्या कोर्सनंतर आमचं म्हणजे हिचं हिमोग्लोबिनही वाढलं, वजनही वाढतं आहे आता.
आता सध्या आमचं बिलकुल ट्रान्सप्लांटला जाण्याची इच्छा नाही आहे आणि मी तरी ज्या हिशोबाने माझ्या मुलीची पहिली परिस्थिती आणि आताची परिस्थिती बघतो त्या हिशोबाने तरी मला तरी वाटतं की सगळ्यांनीच हे फॉलो करावं.
औषधांचा काही साईड इफेक्ट्स आम्हाला तरी अजून काही जाणवलेलं नाही आहे. उलट त्याच्यामुळे आम्हाला खूप इफेक्टच जाणवते तिच्यामध्ये. हा त्रास असणाऱ्या पेशंटना मी फक्त एवढं सांगेन की त्यांनीही डॉक्टर विजयकुमार माने यांची modern homeopathy ची treatment खरोखर घ्यावी.
ऑगस्टच्या रिपोर्टनुसार शांभवी कोणत्याही साईड इफेक्टशिवाय सर्वसामान्य मुलांसारखी सामान्य व आनंदी जीवन जगत आहे. तिला modern homeopathy ची उपचार प्रणाली लाभदायी ठरली आहे.